नमस्कार मित्रांनो, विश्वा व जानू आता करणार लग्न. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, विश्वा आणि जानू ह्या दोघांची देखील आता भेट होणार आहे. कारण की तुम्हाला माहितीच असेल की बिचारा विश्वाला माहितीच नसतं की जानू ह्या जगामध्ये जिवंत आहे. विश्वाने अगोदरच तुम्हाला माहित आहे की जयंतची आणि विश्वाची जोरदार भांडणं झालेली असतात आणि त्यामध्ये जयंतला देखील समजलेलं असतं की विश्वा हाच मॅड आहे आणि जयंत हा देखील बोललेला असतो विश्वाला की मी तुला मारून टाकणार आहे, कारण की तू माझ्या जानूच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला आणि तू आमच्या दोघांच्या सुखाच्या संसारामध्ये आला, त्याच्यामुळे आम्ही तुला सोडणार नाहीये. तर हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की जयंतला देखील माहीत नसतं की जानू ह्या जगामध्ये जिवंत आहे का नाही आहे. पण विश्वाने एक गोष्ट सांगितलेली असते जयंतला की जर जानू परत चुकून ह्या जगामध्ये परत आली तर ती तुझ्याकडे नाही तर ती माझ्याकडे राहण्यासाठी येईल. तर हे सगळं झाल्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की जयंतला किती भयानक राग आला होता. त्याच्यामुळे जयंत विश्वाला मारण्यासाठी देखील परत जातो. पण हे सगळं घडत असताना मात्र आपली जानू जाऊन त्या ठिकाणावरून विश्वाला वाचवणार आहे आणि विश्वाला वाचवल्याच्या नंतर त्याच ठिकाणी सत्य असं उघडकीस येतं की जानू ह्या जगात जिवंत आहे. तुम्हाला माहितीच आहे की जानू विश्वाच्या घरी राहत असते आणि विश्वाला याबाबतची खबर अजूनपर्यंत माहीतच नसते. तर आता विश्वाला कळतं की जानू जिवंत आहे, त्याच्यामुळे विश्वा खूप खुश होतो. आणि तुम्हाला माहीत आहे दुसरीकडे आपल्या घरच्यांनी म्हणजेच आता विश्वाच्या घरच्यांनीच ठरवलेलं असतं की सईचं आणि विश्वाचं लग्न लावायचं. पण आता जानू जिवंत आहे कळाल्याच्या नंतर विश्वा ठरवतो की मी जानूसोबतच लग्न करेल. तर मित्रांनो, बिचाऱ्या सईचं काय, तिने विश्वासोबत लग्नाची एवढी स्वप्न बघितली होती. विश्वाच्या प्रत्येक संकटात सुखादुःखात मात्र आपली सई उभी होती. त्यावेळेस मात्र कुठे गेली ही जानू? आता ही जानू परत आली तर विश्वाला आता ह्या जानूसोबत लग्न करायचं आहे. पण याच्या अगोदर जानू गेलती कुठं? का त्या जयंतसोबत लग्न केलं होतं जानूने? कारण की जयंतकडे त्यावेळेस एवढा पैसा आणि प्रॉपर्टी होती म्हणून जानूने जयंतसोबत लग्न केलं होतं ना, मग त्याच्याकडेच जायचं. तर आता मित्रांनो पुढे तुम्ही बघसालच की विश्व आणि जानूचं लग्न होताना, कारण की हे ऐकायला जरी एवढं भयानक वाटत असेल तर पुढे हे सगळं घडणारच आहे. आणि त्यावेळेस मात्र बिचाऱ्या आपल्या सईचं काय होईल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. यामध्ये बिचाऱ्या आपल्या सईची काहीच चूक नव्हते, कारण की तुम्हाला माहिती आहेच की सईला तर बिचाऱ्या लग्न करायचं होतं, तिने एवढी तयारी देखील केली होती. पण आता जानू परत आल्यामुळे पुढे ही भयानक गोष्ट घडणार आहे. पण हे सगळं घडल्यावरती जयंत शांत बसणार नाही, कारण की जयंतला ज्यावेळेस कळतं की जानू जिवंत आहे त्यावेळेस मात्र जयंत आता चक्क ह्या विश्वाचा जीव घ्यायला देखील मागे पुढे बघणार नाही, कारण की ह्या जयंतने आतापर्यंत किती लोकांना संपवण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, विश्वाचं आणि सईचं लग्न झालं पाहिजे का विश्वाचं आणि जानूचं लग्न झालं पाहिजे, हे कमेंटमध्ये तुम्ही सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, खूप लोक आता ही देखील कमेंट करताल की विश्वा आणि जानू हे दोघेजण लग्न कसं करू शकतात, कारण की विश्वाची तर जानू मामाची मुलगी लागते. तर मित्रांनो, मामाच्या मुलीसोबत लग्न करू शकतो का नाही हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसं जर पाहिलं तर विश्वाचं देखील जानूवरती आपल्या खूप सारं प्रेम होतं. तर याबाबत तुमचं काय मत आहे प्लीज एक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तरच पुढच्या अपडेट पाहता येतील. धन्यवाद.